ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर हर महादेव! बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा, आमदार शिंदे साहेबांचा, आमदार.
नामदार भरतशेठ गोगावले यांचे मुंबईस्थित शिवसेनेकडून बाळासाहेब भवन येथे जोरदार स्वागत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करणारे पहिले नामदार. विमानतळापासून ते बाळासाहेब भवन फक्त आणि फक्त भरतशेठ यांचीच गर्दी होती. विरोधकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, पण भरतशेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली असल्याने कोणीही हरवू शकलं नाही. मंत्री महोदय भरतशेठ गोगावले. रायगडमधील महाड विधानसभा क्षेत्राचे चौकार मारून विजयी होणारे आमदार भरतशेठ गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेत नामदार झाले आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यासह महाड मतदारसंघात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. मंत्री भरतशेठ गोगावले यांना रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन व खार जमीन अशी वजनदार खाती दिली असून काल मंत्री महोदयांचं मुंबई विमानतळावर जंगी स्वागत झाले. या स्वागतानंतर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी थेट हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाची वाट धरत स्वर्गीय बाळासाहेबांना अभिवादन केले. मंत्रिपदाची शपथ घेऊन मुंबईमध्ये दाखल होणारे अनेक मंत्री होते, मात्र एकमेव असे मंत्री महोदय ज्यांनी स्वर्गीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला जाऊन अभिवादन केले आणि आपल्या घरची वाट न धरता आपल्या मतदारसंघातील मुंबईस्थित शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वागताचा कार्यक्रम बाळासाहेब भवन येथे आयोजित केला होता. त्या ठिकाणी उपस्थित राहत आपल्या लाडक्या शिवसैनिकांना भेट देत त्यांचा सत्कार स्वीकारला. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी प्रथम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे आभार मानले. नंतर आपल्या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींचे आभार मानत त्यांचे मनोभावे सत्कार स्वीकारला. या सत्कार समारंभावेळी शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, महाड तालुका संघटक प्रमोददादा गोगावले, महाड तालुका संघटक इक्बालबाई चांदळे, मानगाव तालुका संघटक इत्यादी पदाधिकाऱ्यांसह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी मुंबईस्थित आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज नामदार भरतशेठ गोगावले यांची पनवेल येथून पोलादपूरपर्यंत जंगी अशी मिरवणूक निघणार असून यावेळी देखील मोठ्या संख्येने रायगडमधील शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
जास्त वाढलेली आहे, कारण आम्ही एकदा कदाचित कुठं दौऱ्यावर असलो, काय असलो, त्यावेळेला बाकीच्या कार्यकर्त्यांनी त्या गोष्टी सांभाळायच्या असतात. आणि म्हणून आपल्या नागपूरला आपला शपथविधी झाला, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की सगळ्यात जास्त जोश जर कुठला होता तर आपल्या शपथविधीला. आणि मी भाग्यवंत आहे की माझ्या आईला आम्ही त्या शपथविधीला घेऊन गेलो. म्हणजे ह्या काही जाणीव असायला लागते, कारण आमच्या आईवडिलांनी केलेली प्रचंड मेहनत, प्रचंड आम्ही ती कधीच विसरू शकत नाही आहे. आणि घरच्यांनी केलेली, आता तुम्ही पाहिलं असाल की एक महिना कंपल्सरी आमचं कुटुंब संपूर्ण सगळ्यांना बरोबर घेऊन वेगवेगळ्या तालुक्यामध्ये प्रचार करत होते. त्यानंतर तुम्ही सगळे मुंबईवाले, महिला असतील, पुरुष असतील, युवा सेना असाल, सगळ्यांनी जे जे काय शक्य झालं तो तुम्हाला जेवढं शक्य होतं तेवढं तुम्ही केलं आणि म्हणून आपल्याला हे फल मिळालं. <clears throat> विरोधकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते की कुठल्याही परिस्थितीत आमची सीट येईल असं ते लोक सांगत होते, पण आम्हाला खात्री होती आणि ती खात्री ज्याला आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की जोपर्यंत तुमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरवू शकत नाही आहे. कारण आम्ही त्या प्रकारे काम करतो, लोकांना सांगून जातोय या सगळ्या गोष्टी. त्यामुळे आज तुम्हाला की प्रभाकर मोरेंच्या नंतर वीस वर्षांनी बरोबर तुमच्या या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रीपद ह्या पहिल्या ह्याच्यामध्ये मिळालं. आता त्या मंत्रिपदाचा योग्य वापर करून आपल्याला वाटचाल करायची आहे. कारण ज्या वेळेला आपले नेते मंडळी, कारण असे आम्ही साठ आमदार होतो, बाराच लोकांना फक्त मंत्री होता आलं आणि म्हणून करता आपली जबाबदारी वाढलेली आहे, ही आपण सगळ्यांनी बरोबर घेऊन चालूया. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण आपल्या विमानतळापासून बाळासाहेबांच्या समाधीस्थळापासून सिद्धिविनायक ते इथपर्यंत फक्त आणि फक्त भरतशेठचीच गर्दी होती, दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांची एवढी गर्दी आणि जोश नव्हता. विमानतळावरती पाहिलं लोकांनी की एकच शेठ, गरिबांचा शेठ, श्रीमंतांचा शेठ व्हायचं नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही सांगितलेलं आहे, काही लोकांनी कळत न कळत पण आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि काही लोकांनी आपल्यात राहून पण मदत केलेली नाही आहे. असे पण काही लोक आहेत, त्यांच्या पण लिस्ट याद्या तयार ठेवा जरा. आता काय होतं, ते पहिले पुढे असतात आणि खरे काम करणारे आपले कार्यकर्ते.
मागे राहत असतात, ते कधी आपल्याला दिसत पण नाही आहे. आणि म्हणून या सगळ्यांमध्ये आज पूर्ण चर्चा उद्या होणार आहे की बाळासाहेबांच्या समाधीचं दर्शन घेणारा पहिला मंत्री कोण असेल या आजच्या आणि बाळासाहेब भवनजवळ येणारा पण भरतशेठ असेल. म्हणजे हा आपला आधार आहे इथला, हे कार्यालय हे एकनाथ शिंदे साहेबांनी जे संघटनेसाठी दिलेलं आहे. अनेक लोक इथे येत असतात, त्यांची व्यवस्था इथं असणारे आमचे सागर बिगर कुठं आहे का रे? तर ह्या सगळ्या मंडळी इथं करत असतात, चहा पाणी काय नाश्ता इथे.